हातकणंगले येथील हॉटेल सागरिकामध्ये प्रियकरानेच एका विवाहित महिलेची हातोडीचे घाव घालून निर्घृण हत्या केली. सुमन शिवाजी सनगर, सध्या राहणार उचगाव, असे मयत झालेल्या महिलेचे नाव आहे. सदर हॉटेल हे कोल्हापूर सांगली महामार्गावरील असून या ठिकाणी बियर बार व लॉजिंग व्यवसाय मोठ्या प्रमाणात सुरू असतो. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की गुरुवार दिनांक बारा रोजी सायंकाळच्या दरम्यान आदम गौस पठाण, राहणार घुणकी, तालुका हातकणंगले हा विवाहित महिला सुमन सनगर या महिलेसोबत लॉजिंगमध्ये आला होता. आरोपी पठाण याच्यात व मयत महिला यांच्यामध्ये प्रेम प्रकरणातून वारंवार पैशाची देवाणघेवाण होत होती. पठाण याने महिलेला दिलेल्या पैशाची तो वारंवार मागणी करूनही सदर महिला आपली रक्कम परत देत नाही हे लक्षात येताच पठाण याने लॉजवर भेटण्यासाठी बोलावून घेत डोक्यात हातोडीचे तीन घाव घालून निर्घृण हत्या केली. हत्या करताच पठाण यानेही चिठ्ठी लिहित विषारी औषध प्राशन करत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. मात्र हॉटेलमध्ये असणाऱ्या कर्मचाऱ्यांना ही गोष्ट लक्षात येताच त्याने आत्महत्येची घटना थांबवली.